नमस्कार, मी दिपक जाधव, दिपक जाधव हवामान अंदाज. जर बघितलं की पूर्व भूमध्यरेखीय प्रशांत महासागरामध्ये दोन चक्रीवादळ आपल्याला दिसतात, ते टायफून श्रेणीतील ट्रॉपिकल चक्रीवादळ आहे, तर रगासा आणि न्यूगौरी. तर हे जे चक्रीवादळ आहे ते लॅटिट्यूड अक्षवृत्तापासून विषुववृत्तापासून साधारणपणे 20 अंश नॉर्थ लॅटिट्यूड याचं लोकेशन आहे. त्या लोकेशनमध्ये इंडियाचा मध्य प्रदेश आणि छत्तीसगड, महाराष्ट्र, मध्य प्रदेशचा भाग येतो. तर आपण बघू शकता की अर्थवरती तुम्हाला रगासा आणि नगोरी हे चक्रीवादळं दिसतात. तर साधारणपणे 20 अंश नॉर्थ ते 40 अंश नॉर्थ साऊथ याच्यामध्ये आपल्याला नेहमी ट्रॉपिकल सिस्टम टायफून श्रेणीतील चक्रीवादळं बनताना दिसतात. तर आपण बघू शकता की साधारणपणे फिलिपाईन्स आणि साधारणपणे व्हिएतनामच्या आसपास इथेच चक्रीवादळ हिट होतात. आणि त्याचं लोकेशन बघा, साधारणपणे पॅसिफिक ओशनमधून हे न्यूगौरी जे आहे ते जपानला त्या ठिकाणी लँडफॉल होतं आणि हे जे आहे डिप्रेशन बनतं. बघा, रगासा चक्रीवादळ फिलिपाईन्स जवळच साधारणपणे डिप्रेशन तयार होतं आणि ते डिप्रेशन ब्रह्मदेशात येऊन बंगालच्या उपसागरात येऊन लो प्रेशर सिस्टम बनतं. त्यामुळे साधारणपणे आपल्याकडे जर बघितलं तुम्ही बघा, हे लो प्रेशर बनलं आहे, नगौरी जे आहे ते जपानला हिट होतं. पण हे जे आहे हे त्याचे रेमिनंट 28 तारखेला बघा जबरदस्त पाऊस हा महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र, छत्तीसगड, संपूर्ण महाराष्ट्रात हा पाऊस त्या ठिकाणी दिसतो. आता जे काही आपल्याकडे जी सिस्टम तुम्हाला दिसते, गुजरात महाराष्ट्राच्या जबरदस्त पाऊस 28, 29 आणि 30 तारखेच्या आसपास दिसतो, तर ते गुजरातला सरकतो ते लो प्रेशर. त्याच वेळेस मात्र जे चक्रीवादळ होतं त्याचे रेमिनंट पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात फिरताना दिसतात. ते 1, 2, 3, 4 ऑक्टोबरच्या आसपास पुन्हा एकदा महाराष्ट्रातून एंटर होऊन 2, 3, 4, 5 तारखेला ते पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी दिसतात. ह्या रगासा चक्रीवादळाचे जे रेमिनंट आहे हे लो प्रेशर तुम्हाला दिसतंय बंगालच्या उपसागरामध्ये. बघा या ठिकाणी फिरताना जे जे काही चक्राकार परिस्थिती दिसते, म्हणजे 28 2-2 हजार किलोमीटर अंतरावरून ट्रॅव्हल करून प्रशांत महासागर 20 अंश लॅटिट्यूड नॉर्थ ह्या भागातून येऊन ब्रह्मदेशावरून लो प्रेशर सिस्टम या साधारणपणे बंगालच्या उपसागरात येतात. आपण बघू शकतात की लो प्रेशर पुन्हा एकदा 1 तारखेनंतर 1, 2, 3, 4 तारखेनंतर ते आपल्याला पाऊस देण्याची शक्यता आहे. पहिली जी सिस्टम 28, 29, 30 या दरम्यान पाऊस तर देईलच, परंतु त्यानंतरही जी सिस्टम दिसते ते आपल्याला पाऊस देईल.
आणि रगासा चक्रीवादळाचे जे अंश आहे ते आपल्याला 1 ते 5, 6 तारखेपर्यंत त्या ठिकाणी पाऊस देईल. व्हिडिओ जर आवडला तर दिपक जाधव हवामान अंदाज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.